या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती प्रकरणी आणखी दोन मोठ्या अटक सायबर पोलिसांनी केलेल्या आहेत आणि या संदर्भातील माहिती काल रात्री आठ वाजता पोलिसांनी एक परिपत्रक काढून पत्रकारांना दिली आणि या पत्रकामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की शिक्षणाधिकारी रोहिणी कुंभारे आणि सिद्धेश्वर काळुसे यांना अटक करण्यात आलेली आहेत आणि ह्या ज्या दोन अटक झालेल्या या सर्वात महत्त्वाच्या अटक होत्या, कारण यांच्या कार्यकाळामध्ये जवळपास तीनशे चव्वेचाळीस कुंभारेंकडून आणि एकशे चौपन्न काळुसेंकडून बनावट शालार्थ I D आणि शालार्थ I D बनल्यानंतर त्या शिक्षकांचे वेतन काढून देण्यासाठी जो काही यांनी बनावट ड्राफ्ट ड्राफ्ट तयार केला या संदर्भाचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आणि त्यांनी जवळपास या सगळ्या प्रकरणामध्ये शंभर कोटी रुपयांचा घोटाळा केला आणि शंभर कोटी रुपयांचा चुना महाराष्ट्र सरकारला लावला आणि यामध्ये हिस्से वाटप करून त्यांनी सगळे पैसे घेण्यात आलेले आहेत. यामध्ये रोहिणी कुंभारे या दोन हजार पंचवीस पर्यंत प्राथमिक शिक्षणाधिकारी होत्या, आता त्या माध्यमिकच्या शिक्षणाधिकारी आहेत. त्याच पद्धतीने सिद्धेश्वर काळुसे सुद्धा आता शिक्षणाधिकारी नागपूरमध्ये होते, आता त्यांची बदली झाल्याची माहिती होती, बुलढाण्यामध्ये त्यांची बदली झाल्याची माहिती होती, परंतु या सगळ्यांवर तो आरोप होता कारण यांच्याच कार्यकाळामध्ये हे सर्व प्रकरण झालेलं होतं. आणि त्यानंतर हे ज्या वेळी हे प्रकरण पुढं आलं आणि उपसंचालक कार्यालयातील रवींद्र पाटील या लिपिकाने जी तक्रार केलेली होती सायबर पोलिसांमध्ये की त्यांच्या ऑफिसमधील जे काही I D आहे त्या आय डीचा आणि पासवर्डचा गैरवापर करून अनेक ठिकाणी शालार्थ I D करण्यात आल्या आणि बोगस शालार्थ I D तयार करण्यात आल्याची तक्रार रवींद्र पाटील यांनी केलेली होती. उल्हास नरड यांच्या ऑफिसमधील हे लिपिक होते रवींद्र पाटील यांनी सायबर पोलिसांकडे तक्रार केलेली होती या संदर्भामध्ये आणि त्या तक्रारीच्या आधारावर हे सर्व प्रकरण पुढे जात होतं आणि सायबर पोलीस आणि एस I T असा दोघांचाही समांतर तपास सुरू आहे आणि या समांतर तपासामध्ये दोन मोठे शिक्षणाधिकारी अडकलेले आहेत, कारण यांच्याच काळामध्ये प्राथमिकचे जे काही शिक्षक होते त्यांच्या शालार्थ आयडी तयार करण्यात आलेल्या होत्या. त्याचप्रमाणे सिद्धेश्वर काळुसे यांची यामध्ये भूमिका काय, तर त्यांनी या सगळ्या शिक्षकांचे वेतन काढून देण्यासाठी एक बनावट ड्राफ्ट तयार केला होता आणि त्या बनावट ड्राफ्टच्या माध्यमातून त्यांचे सर्वांचे पगार हे वेतन अधीक्षक निलेश वाघमारेंकडे पाठवण्यात आले आणि त्यांनी त्यावर सही करून ते त्यांचे वेतन काढण्यात आले. अशी हे सगळी चैन होती, साखळी होती या घोटाळ्याची आणि या घोटाळ्यातील साखळीतील एक एक मासे आता अडकत जात आहेत. आम्ही यापूर्वी देखील एपिसोड केला होता आणि त्यामध्ये रोहिणी कुंभारे, सिद्धेश्वर काळुसे, रवींद्र काटोलकर, दीपेंद्र लोखंडे, निलेश वाघमारे या सगळ्यांना तुम्ही अटक कधी करणार याची देखील आम्ही बातमी केलेली होती. त्यामधील चिंतामण वंजारी यांची फक्त अटक झालेली होती आणि वैशाली जामदार या दोघांचीच अटक झालेली होती. अद्यापही हे सगळे लोक फरार होते. यामध्ये आता दोन शिक्षणाधिकाऱ्यांची अटक झालेली आहे. असं असलं तरी अजूनही रवींद्र काटोलकर, निलेश वाघमारे आणि सतीश मेंढे अजूनही फरारच आहेत. त्यांचा शोध का घेत नाहीत? कारण या सगळ्या प्रकरणामध्ये जोपर्यंत निलेश वाघमारे हा मुख्य मासा आहे आणि याची जोपर्यंत तपासणी होत होत नाही, चौकशी होत नाही, तोपर्यंत या प्रकरणामध्ये कुठेही मोठ्या प्रमाणामध्ये तपासामध्ये गती येणार नाही किंवा ठोस पुरावे मिळणार नाहीत. निलेश वाघमारे यांना अटक कधी करणार हा एक महत्त्वाचा प्रश्नच आहे. सतीश मेंढे यांना अटक कधी करणार? त्यांच्यावर जे काही राजकीय वरदहस्त आहेत त्या वरदहस्ता मुळेच कुठेतरी एस I टीचा तपास ढिला पडला आहे का याची देखील तपासणी होणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने शालार्थ आयडी घोटाळ्यामध्ये कुंभार यांच्याकडून दोनशे चव्वेचाळीस शालार्थ आयडी तयार करण्यात आल्या, काळुसेनकडून दोनशे चौपन्न आयडी करण्यात आल्याची माहिती आहे. त्याच पद्धतीने या सगळ्या प्रकरणामध्ये जवळपास शंभर करोड रुपयांचा घोटाळा असल्याची माहिती खुद्द पोलिसांनीच या संदर्भामध्ये दिलेली आहे. त्यांनी ज्या पत्रामध्ये दिलेली आहे त्या पत्रामध्ये या संदर्भात सगळी माहिती आहे. असं असताना आता जवळपास अटकेतील आरोपींची संख्या सव्वीस पर्यंत गेलेली आहे आणि जवळपास सव्वीस लोक यामध्ये शिक्षक, लिपिक, काही अधिकारी आणि संचाचा संच संचालक आणि मुख्याध्यापक यांचा यामध्ये समावेश आहे. त्याच पद्धतीनं सर्वात महत्त्वाची जी काही अपडेट आहे, ज्या पद्धतीनं नागपूरच्या नागपूर विभागातील प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यां प्राथमिक शिक्षकांची यादी आलेली होती आणि यामध्ये किती नियुक्त्या झाल्या या संदर्भामधील एक हजार छप्पन लोकांची जे काही नावे आले होते त्याची यादी आम्ही दाखवली होती आणि हे एक हजार छप्पन लोकांमधील सर्व नावांची तपासणी सुरू झालेली होती आणि या नावांची तपासणी सुरू असतानाच यामध्ये सहाशे ऐंशी लोकांचे नावे हे बोगस आढळले होते. बोगस म्हणजे त्यांचे कागदपत्रे नाही, त्यांची जे नसती फाईल असते त्या फाईल्स त्या ठिकाणी नाही आणि त्या फाईल्स त्या ठिकाणी नसल्यामुळं त्यांची पूर्ण माहितीच घेता आली नाही, त्यामुळे या सगळ्यांना बोगस ठरवण्यात आलं होतं. यापैकी आता जवळपास तीनशे सहाशे तेवीस लोकांची नोकरी धोक्यात आलेली आहे. त्यांची कधी बडतर्फी, निलंबन किंवा त्यांच्यावर फौजदारी कारवाई होऊ शकते. सहाशे तेवीस लोकांना उपसंचालक कार्यालयात बोलवून त्यांची थेट आमरासमोर होऊन त्या ठिकाणी सुनावणी होणार आहे उपसंचालकांसमोर आणि हे सुनावणी होत असतानाच त्यांच्यामध्ये जर का दोषी आढळले तर त्यांची बरखास्ती आणि त्यांच्यावर फौजदारी कारवाई होणार आहे. ही जी प्रक्रिया आहे ही आता जलद गतीनं होण्याची शक्यता आहे आणि ज्यांनी आठ दहा बारा वर्षाचा एरियर्स उचलला आहे त्यांच्याकडून ते सर्व पैसे वसूल करण्याची देखील माहिती आहे. आता ही नागपूर प्रकरणामध्ये गती मिळत असली तरी इतर जिल्ह्यांमधील जे काही प्रकरण आहेत, आम्ही जी काही काल परवा बातमी दिली होती त्यानुसारच जर सांगायचं झालं तर नागपूरचे पोलीस उपायुक्त नित्यानंद झा आणि हे एस I T प्रमुख आहेत आणि यांच्याकडे संपूर्ण राज्यातील ज्या ज्या प्रकारे गुन्हे दाखल होतील, ज्या ज्या ठिकाणी या संदर्भामधील गुन्हे दाखल होतील तर ते गुन्हे दाखल झालेल्यांचा तपास हा नित्यानंद झा जे एस आय टी आहे, एस आय टी प्रमुख आहे यांच्याकडे येणार आहेत आणि ते या प्रकरणांचा पुढील तपास करून शासनाला पूर्तता अहवाल सादर करणार आहेत. तर यामध्ये आता ज्या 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 ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांनी त्या संदर्भातील कागदपत्रे नित्यानंद झा किंवा नागपूरच्या ज्या काही एस आय टी आहेत यांच्यापर्यंत जर का पोहोचून दिले तर तुमच्या प्रकरणाचा देखील तपासामध्ये वेग वाढू शकतो, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. तर आता दोन अधिकाऱ्यांची जे काही अटक झालेली आहे, विमानतळावरून एका अधिकाऱ्याची अटक झाल्याची माहिती आहे नागपूर पोलिसांनी केलेली होती. तर या सर्व प्रकरणामध्ये आता पुढे काय होणार आहे, कारण यांना न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे आणि या पुढचा अटक करण्यात येणारा अधिकारी कोण आहेत, कारण रवींद्र काटोलकर यांचं देखील नाव पुढे येत होतं. तर या सगळ्या लोकांनी देखील या प्रकरणामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज मिळवलेला होता. त्यानंतर हे सर्व फरार झालेले होते. फरार झालेले होते म्हटल्यापेक्षा ते गायब झाले होते या सगळ्या सिस्टममधून, परंतु आता त्यांना अटक करण्यात आलेले आहेत. अनेक अधिकारी आणि काही संस्थाचालक देखील एस आय टीच्या रडारावर आहेत. एस आय टी प्रमुख असणारे नित्यानंद झा यांची देखील मुलाखत आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्ही at post marathi बघत राहा आणि ज्या पद्धतीने तुम्ही रिस्पॉन्स देता तो देत राहा. तुमच्या या प्र-, वेगवेगळ्या भागातील जे काही तक्रारी असतील आणि या संदर्भातील प्रकरण असतील तर तुम्ही आमच्या मेल I डीवर पाठवू शकता. आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा मेल I D दिलेला आहे. ते सर्व प्रकरण आम्ही नागपूरचे पोलीस उपायुक्त आणि एस आय टी प्रमुख नित्यानंद झा यांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करू आणि ते सर्व प्रकरण तडीस नेण्याचा देखील प्रयत्न करू. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.